राज्यात महाविकास आघाडी केवळ आणि केवळ तुष्टीकरण करू इच्छित आहे. उद्धव ठाकरेही स्वर्गीय बाळासाहेबांच्या सिद्धांतांना तिलांजली देऊन महाविकास आघाडीसोबत जाऊन बसले आहेत. ज्या काँग्रेसने औरंगाबादचे नाव छत्रपती संभाजीनगर करण्यास विरोध केला, राम मंदिर बनविण्यास विरोध केला, ट्रिपल तलाव हटविण्यास विरोध केला, तीनशे सत्तर हटविण्यास विरोध केला, सर्जिकल स्ट्राईकला विरोध केला, हिंदूंना आतंकवादी म्हटले, अशा लोकांसोबत उद्धव ठाकरे बसले आहेत. महाविकास आघाडी म्हणजे औरंगजेब फॅन क्लब आहे, तर महायुती सरकार हे छत्रपती शिवाजी महाराज व स्वातंत्र्य सावरकरांच्या विचारांवर चालणारे सरकार आहे. महाविकास आघाडी म्हणजे विनाश, तर महायुती म्हणजे विकास. त्यामुळे येत्या वीस तारखेला कमळाचे बटन असे दाबा की त्याचे करंट थेट इटलीपर्यंत गेले पाहिजे, असे आवाहन केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी दोंडाईचातील जाहीर सभेत केलंय. तसेच येत्या तीस नोव्हेंबर नंतर राज्यात महायुतीचे सरकार पुन्हा सत्तेवर येईल, असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. शिंदखेडा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार आमदार जयकुमार रावल यांच्या प्रचारार्थ आज दुपारी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची जाहीर सभा झाली. शहरातील दादासाहेब रावल नॉलेज सिटीमधील श्रीमंत राजे दौलत सिंहजी रावल मैदानावर आयोजित या सभेला प्रचंड गर्दी लोटली होती. यावेळी उमेदवार आमदार जयकुमार रावल, धुळे ग्रामीणचे उमेदवार राम भदाणे, साक्रीचे उमेदवार आमदार मंजुळा गावित, शिरपूरचे उमेदवार आमदार काशीराम पावरा यांच्यासह माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, माजी मंत्री डॉक्टर सुभाष भामरे, उद्योगपती सरकार साहेब रावल, नगराध्यक्षा नयन कुंवरताई रावल, सुभद्रादेवी रावल, जिल्हा परिषद अध्यक्षा धरतीताई देवरे, प्रदेश सरचिटणीस विजय चौधरी, भाजपाचे प्रदेश प्रवक्ता संजय शर्मा, गुजरातचे आमदार संगीता पाटील, भाजपाचे जिल्हा अध्यक्ष बबन चौधरी, नारायण पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे किरण शिंदे, किरण पाटील आदी उपस्थित होते.
कि तीनों प्रत्याशियों को प्रचंड बहुमत से जिताना करोगे क्या? जरा जोर से बोलो, बटन कहां दबाना है? जोर से बोलो, कहां दबाना है? बात याद रखना, कमल के निशान पर बटन तो दबाना है, पर इतने गुस्से से दबाना कि बटन तो यहां धुरे में दबे, इसका करंट इटाली में जाकर लगे। तो मेरे साथ दोनों हाथ उठाकर बोलिए, भारत माता की।